News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत उपोषण सुरू केलं असताना भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी मराठा समाजाला OBCतून आरक्षण देणं शक्य नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. तसेच त्यांनी जरांगे यांच्या आंदोलनावर आणि विरोधी पक्षांच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. मराठे हे सामाजिक मागास नाहीत, मराठ्यांना दलितांसारखी अस्पृश्यतेची वागणूक मिळालेली नाही, असं ते म्हणाले. त्यांनी WS आरक्षणालाच मराठा समाजाचं खरं आरक्षण म्हटलं. एखाद्या जातीला मागास ठरवण्याचा अधिकार केवळ मागासवर्गीय आयोगाला आहे, तो शिंदे समितीला नाही. कायदेशीरदृष्ट्या ज्याचा दाखला नाही अशा मराठा समाजातील व्यक्तींना OBCमधून आरक्षण मिळणं अशक्य आहे. आता वेळ मारून नेण्यासाठी जरी काही मागण्या केल्या असल्या तरी त्या कायदेशीरदृष्ट्या टिकणाऱ्या नसतील, असं स्पष्ट करत त्यांनी आंदोलनाच्या कायदेशीर बाबींवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. पितृसत्ताक पद्धतीनुसार सगळे सोयरे हे फक्त वडिलांकडचेच मानले जातात. आता लाखो मराठा बांधवांना कुणबी दाखल्याचा लाभ होतोय. त्यांनी शरद पवार यांच्या तामिळनाडूच्या उदाहरणावरही टीका केली. तामिळनाडूचं आरक्षण अजूनही सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे आणि ते टिकणार नाही, असं ते म्हणाले. आझाद मैदानावर आंदोलनाला परवानगी दिली असतानाही सामान्य मुंबईकरांना वेठीस धरणं चुकीचं आहे. हे आंदोलन राजकीय नसून येणाऱ्या पंचायत राज निवडणुकीत OBC आरक्षण घेऊन त्याचा राजकीय वापर करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला. एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस कधी खोटं बोलत नाहीत, पण काही लोक नेहमीच खोटं बोल पण रेटून बोल असं करतात.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.